स्टाफ सिलेक्शन कमिशन, कर्मचारी निवड आयोग SSC यांच्या अंतर्गत SSC CHSL भरती प्रक्रिया 2025-26 साठीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. CHSL पाहू शकता, भरती प्रक्रियेसाठीची जाहिरात हे उपलब्ध आहे. Combine Higher Secondary 10+2 Level Examination 2025 यासाठी शैक्षणिक पात्रता 12वी पास असणं आवश्यक आहे. 10+2साठीची हे शैक्षणिक पात्रता आहे, 10वी आणि 12वी. तर यानुसार पाहू शकता, ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया हे सुरू झाली 23 जून 2025पासून. अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख ही 18 जुलै 2025 असणार आहे. या पद्धतीने पाहू शकता, यासाठीची काही समस्या असल्यास टोल फ्री नंबर जाहीर करण्यात आला आहे, यावर संपर्क कॉन्टॅक्ट केला जाऊ शकतो. यामध्ये पाहू शकता, पे स्केल जो आहे लोअर डिव्हिजन क्लर्क LDCसाठी, ज्युनियर सेक्रेटरियल असिस्टंट JSCसाठी पे लेवल 2 पाहू शकता, यामध्ये 19,900 63,200 असणार आहे. यानंतर डेटा एंट्री ऑपरेटर DEO या पदासाठीचे लेवल 4 पे स्केल आहे, 25,581 100 इतका लेवल 5चा. यामध्ये पाहू शकता, लेवल 5 आणि लेवल 3साठीची ही भरती प्रक्रिया 4 आणि 5साठी असेल. डेटा एंट्री ऑपरेटर ग्रेड एसाठी पे लेवल आहे 25,581 100. यामध्ये वॅकन्सीज पाहू शकता, 3131 तब्बल टोटल रिक्त जागा आहेत आणि या 3131 जागांसाठीची ही भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. यानंतर पाहू शकता, कदाचित ही भरती प्रक्रिया 3131 जागांमध्ये अजून रिक्त जागांची वाढ जी आहे ही होऊ शकते, त्या संदर्भात पुढे माहिती दिली जाऊ शकते. यामध्ये रिझर्वेशन संदर्भातली माहितीसुद्धा जाहीर करण्यात आली आहे. डेटा एंट्री ऑपरेटरसाठीची जे दिव्यांग आरक्षण आहे या संदर्भातली कॅटेगरीनुसारची माहिती चेक केली जाऊ शकते. यानंतर शैक्षणिक पात्रता पाहू शकते. यामध्ये जे उमेदवाराचं वय जे आहे, यामध्ये वय जे आहे 1 जानेवारी 2026 रोजीचं वय जे आहे हे ग्राह्य धरलं जाईल. यामध्ये वयाची पात्रता दर्शवण्यात आली आहे. SC ST यामध्ये टोटल जे वय आहे हे 18 ते 27 वर्ष दरम्यान असणं आवश्यक आहे. यामध्ये SC STसाठीची पाहू शकता 5 वर्षाची सूट आहे, OBCसाठी 3 वर्षाची, PWD ओपनसाठीची 10 वर्षाची सूट, OBCसाठी 13 वर्ष, SC STसाठी PWD 15 वर्षाची सूट यामध्ये असणार आहे. हे वयाची सूट जे नॉर्मल वय आहे 18 ते 27 वर्ष दरम्यान असणं आवश्यक आहे. आता यानंतर पाहू शकता, शैक्षणिक पात्रता यामध्ये प्रत्येक पदानुसारची दर्शवण्यात आली आहे SSC CHSLच्या या भरती प्रक्रियेसाठीची. यामध्ये उमेदवाराची पाहू शकता, वयाची पात्रता 18 ते 27 वर्ष दरम्यान असणं आवश्यक आहे. Educational qualification candidate Who wish to be considered against reserve vacancies याबद्दलची माहिती SC, ST, EWS, PWD category will not be entertain and their category will be cancel. पाहू शकता, यामध्ये कॅन्डिडेट जे अर्ज करताय वॅकन्सीजमधून, रिझर्वेशन कॅटेगरीमधून, त्यामध्ये सर्टिफिकेट जे आहे ते तुमचं असणं आवश्यक आहे. तर सर्टिफिकेट नसताना अर्ज केला तर ते अपात्र ठरवलं जाईल. या पद्धतीने यामध्ये माहिती दर्शवण्यात आली आहे. या पद्धतीने पुढे पाहू शकता, यामध्ये शैक्षणिक पात्रता जी आहे तीसुद्धा सांगण्यात आली आहे. त्याचबरोबर 3131 जागांसाठीची जी विभागणी आहे या संदर्भातसुद्धा डिटेलमध्ये माहिती या अधिकृत जाहिरातीमध्ये दर्शवण्यात आली आहे, तीसुद्धा चेक केली जाऊ शकते. यामध्ये एसेन्शियल म्हणजे एज्युकेशनल क्वालिफिकेशन 1 जानेवारी 2026 रोजी असणं आवश्यक आहे. डेटा एंट्री ऑपरेटर DEO या पदासाठी grade A in Ministry of Consumer Affairs, Food and Public Distribution, Ministry and Culture, Staff Selection Commission, 12वी pass असणे आवश्यक आहे. स्ट्रीम पाहू शकता, mathematics as a subject, mathematics subject असणं आवश्यक आहे यामध्ये. त्यानंतर ना LDC, GSA आणि DEO grade जी आहे ग्रेड एसाठीची DEO जो डिपार्टमेंट आहे मिनिस्ट्री मेन्शन पारा 8.1 म्हणजे इथला हे सोडून यामध्ये candidate must have passed 12th standard or equivalent examination from recognise, म्हणजे इथे पाहू शकता यासाठी फक्त 12वी पास असणे आवश्यक आहे. आणि ज्यामध्ये Ministry of Consumer Affairs, Food and Public Distribution, Ministry Culture department जे आहे या ठिकाणी मॅथमॅटिक्स गणित 12वी गणितमधून पास असणं आवश्यक आहे. त्यानंतर पाहू शकता, candidates who have appeared in the 12th standard equivalent examination can also apply, म्हणजे 1 जानेवारी 2026ला त्यांनी अर्ज केला असेल ते उमेदवारसुद्धा या पदभरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. अशा पद्धतीने ही डिटेलमध्ये माहिती यामध्ये दर्शवण्यात आलेली आहे. या पद्धतीने पुढे सुद्धा डिटेलमध्ये माहिती चेक केली जाऊ शकते या पदभरती संदर्भातली, कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर अधिकृत संकेतस्थळावर अर्ज करण्यासाठीची लिंक ही जारी करण्यात आली आहे, त्याद्वारे उमेदवार जे आहे अर्ज करू शकतात. ॲप्लिकेशन फी जी आहे, पेबल फी आहे 100 रुपये ॲप्लिकेशन फी असेल. याचबरोबर महिला कॅन्डिडेट्स पाहू शकता, SC, ST, tribes आहेत, PWBD, disability, ex-serviceman यांच्यासाठी कोणतीही फी नसणार आहे. फी can be paid म्हणजे ऑनलाईन पद्धतीने भीम UPI जे आहे याद्वारे ऑनलाईन पद्धतीने स्कॅनरनी तुमची ॲप्लिकेशन फी ही पेड केली जाऊ शकते. अर्ज करण्यासाठीची जी सुरुवात आहे ही झालेली आहे, पाहू शकता. यासाठीची लिंक उपलब्ध आहे अधिकृत संकेतस्थळावर, त्याद्वारे अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर एक्झामिनेशन सेंटर, परीक्षा केंद्र संपूर्ण भारतभर ही परीक्षा होत असल्याकारणाने संपूर्ण भारतभर परीक्षा केंद्र या असणार आहेत आणि त्यासाठी अर्ज करण्यासाठीची लिंक हे उपलब्ध आहे. एक्झाम पाहू शकता कशा पद्धतीने होते. टियर 1, टायर 1 आणि टायर 2 म्हणजे पूर्वपरीक्षा असेल, त्याच्यानंतर मुख्य परीक्षा, अशा पद्धतीने ह्या दोन परीक्षा असतील. म्हणजे पहिली जी पात्रता परीक्षा आहे ती पास झाल्यानंतर दुसरी परीक्षा टायर 2साठीची परीक्षासुद्धा घेतली जाईल.
पहिल्या परीक्षेचा जो सिलेबस आहे English language, general intelligence, quantitative aptitude आहे, जनरल अवेअरनेस 25 प्रश्न 50 गुण 200 गुणांची परीक्षा असेल. त्यानंतर ना दुसरी जी एक्झाम आहे टायर 2साठीची, यामध्ये सेक्शन 1 असेल मॅथमॅटिक्स ॲबिलिटी आहे, रिझनिंग आणि जनरल इंटेलिजन्स. सेक्शन 2मध्ये इंग्लिश लँग्वेज कम्पेन्सेशन आहे, general awareness, computer knowledge test आहे. यानंतर सेशन टेस्टमध्ये चौथा जो सेशन आहे यामध्ये पाहू शकता डेटा एंट्री ऑपरेटरसाठीची यामध्ये स्किल टेस्टसुद्धा ही असणार आहे. पूर्ण डिटेलमध्ये जो सिलेबस आणि exam pattern हा जाहीर करण्यात आला आहे जाहिरातीमध्ये, हा चेक केला जाऊ शकतो. या पद्धतीने अर्ज करण्यासाठीची जो ऑप्शन आहे पाहू शकता या ठिकाणी अर्ज करण्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर हे जे लिंक आहे उपलब्ध आहे SSC CHSL भरती प्रक्रिया 2025साठीची, त्याद्वारे अर्ज केला जाऊ शकतो. डिटेलमध्ये प्रत्येक पदासाठीचा syllabus आणि exam pattern डिटेलमध्ये अधिकृत जाहिरातीमध्ये उपलब्ध आहे, हा चेक केला जाऊ शकतो. अशा पद्धतीने SSC CHSL अंतर्गत 3131 जागांसाठीची मेगा भरती 12वी पास उमेदवारांसाठी डेटा एंट्री ऑपरेटर लिपिक पदासाठीची जाहीर करण्यात आली आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.